शेतकरी मित्रांनो नमस्कार. काय तुम्हाला म्हणावं तसं उत्पादन होत नाहीये का? आपण बऱ्याचदा काय करत असतो ना, प्रत्येक वर्षी आपण पीक घेत असतो पण आपल्याला म्हणावं तसं उत्पादन होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जे काही आपण जमिनीची योग्य पद्धतीनं मशागत जे आहे ना ते आपण करत नाही, त्यामुळे आपल्याला म्हणावं तसं उत्पादन होत नाही. बऱ्याचदा आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो, ज्याच्यामुळे आपल्याला उत्पादन खर्च करून सुद्धा होत नाही. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे ज्या आपण जमिनीची नांगरणी करताना नक्कीच लक्षात ठेवल्या गेल्या पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आपण व्हिडिओमध्ये जमीन नांगरणी कशा पद्धतीने केली गेली पाहिजे, केव्हा केली पाहिजे, किती खोलीवर केली गेली पाहिजे याबद्दलची सगळी माहिती सविस्तर बघणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि अधिक माहितीसाठी आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची मशागत करताना किंवा जमिनीची नांगरणी आपण कधी केली गेली पाहिजे. तर शक्यतो आपण जे काही एप्रिल महिना आहे की नाही त्याचा एंडिंगला किंवा तुम्ही पंधरा ते जे काही मे महिना आहे त्याच्या आधीपर्यंत तुम्ही जमिनीची नांगरणी करून घेतली गेली पाहिजे. याचा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे काय होते ना, तुम्ही बघत असाल की एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कडक ऊन तपते आणि जर त्या कडक उन्हामध्ये आपण जमिनीची नांगरणी जर केली ना तर जे काही खालतं जे आपण हंगामामध्ये जे काही रब्बी हंगामामध्ये असो किंवा खरीप हंगामामध्ये आपण जे पाणी वगैरे देत असतो ना, त्याच्यामुळे मॉइश्चर किंवा बुरशी असते ना ते जमिनीचा वर येत असते आणि कडक उन्हामुळे ते तिथेच नष्ट झालेले आपल्याला पाहायला मिळते, ज्याचा आपल्याला फायदा पुढील हंगामामध्ये पाहायला मिळतो. कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही पिकाचे अवशेष आहे किंवा हुमणे उधळी अळीचा जो प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होत असतो ना त्यावर देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण करता येते. जर तुम्ही जमिनीची नांगरणी एप्रिल महिन्यात करून घेतली तर जे काही उष्णतेमुळे हुमणे उधळी अळीचे जे काही कोश आहेत ते सुद्धा नष्ट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. शक्यतो शेतकरी मित्रांनो, आणखी एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे ते म्हणजे जमिनीची नांगरणी आपण किती खोलीवर केली गेली पाहिजे. तर जमिनीची नांगरणी शक्यतो आपण आठ ते दहा इंच या खोलीवर केली गेली पाहिजे. जर तुम्हाला त्यापेक्षा जर जास्त खोलीवर करायची आहे ना तर ते आपण प्रत्येक दोन वर्षानंतर केली गेली पाहिजे. तर असं का, जर आपण प्रत्येक वर्षी खोलीने नांगरणी केली ना शेतकरी मित्रांनो तर जे काय आपण फर्टिलायझर वगैरे देत असतो ना ते आपले पूर्ण पूर्ण वेस्ट जात असतात. कारण ज्यावेळेस आपण पिकाला खत वगैरे देत असतो ते पूर्णपणे लागत नाही आणि जर आपण प्रत्येक वर्षी खोलीने नांगरणी केली ना तर ते जे खत आहेत ना ते पूर्ण पूर्ण खालतं जाऊन जातात, त्याचा आपल्याला काही फायदा होत नाही. म्हणून तुम्हाला जर खोलीने नांगरणी करायची आहे ना तर तुम्ही दोन वर्षानंतर करा. त्यानंतर आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीची नांगरणीचा योग्य वेळ कोणती. बऱ्याचदा काय करतात शेतकरी ज्यांच्याकडे खूप शेती असतात ना ते सायंकाळच्या वेळेस किंवा अंधारात सुद्धा नांगरणी करत असतात, पण हे पद्धत एकदम चुकीची आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे तुम्हाला काहीही फायदा होत नाही, उलट तुमचं नुकसान तिकडून झालेलं तुम्हाला पाहायला मिळू शकते. तर जमिनीची नांगरणीचा सगळ्यात बेस्ट टायमिंग आहे सकाळचा आणि सायंकाळच्या वेळेसचा. रात्री शक्यतो आपण जमिनीची नांगरणी करणं टाळा, कारण रात्रीच्या वेळेस काय होतं ना आपल्या शेतामध्ये जमिनीची नांगरणी करताना ऊनही राहत नाही आणि जे काही आपले बगडे वगैरे दिसतात तुम्हाला नांगरणी करताना ते सुद्धा राहत नाही. तर बगड्यांचा आपल्याला फायदा हा होत असतो की ज्या वेळेस आपण सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस नांगरणी करत असतो ना तर बगडे वेचून ते हुमणे उधळीचे जे काही अवशेष आहे कोश आहे ते खात असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला त्या किडींवर नियंत्रण झालेलं पाहायला मिळते. आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ऊनही आपली सायंकाळच्या वेळेस तपत नाही, त्याच्यामुळे सुद्धा बुरशीजन्य रोगावर आपल्याला नियंत्रण मिळवता येत नाही. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची टिप्स आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा की जमिनीची नांगरणीचा सगळ्यात योग्य टायमिंग जो आहे तो आहे सकाळी आणि सायंकाळी. रात्री तुम्ही जमिनीची नांगरणी शक्यतो करू नका, कारण काय होतं, आपल्याकडे क्षेत्र जास्त असतं आणि आपल्याला करायचं असतं म्हणून आपण करत असतो, पण त्याचा तुम्हाला काहीही फायदा होत नाही. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहे ना, त्या तुम्ही नक्कीच लक्षात ठेवल्या गेल्या पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे तुमचं उत्पादन वाढायला तुम्हालाच खूप जास्त मोठी मदत झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी, कारण आपल्या या पेजवर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ इथून पुढे येणार आहेत, तर तुम्ही अशाच माहितीसाठी आज जर भूमी ॲग्रोच्या आपल्या या युट्यूब पेजला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. सोबतल्या सोबत इंस्टाग्रामवर सुद्धा आपण रील्स अपलोड करत असतो. डेली अपडेटसाठी तुम्ही इंस्टाग्राम या पेजला सुद्धा नक्कीच फॉलो करून ठेवू शकता. धन्यवाद.